अकोला महापालिका निवडणुकीमध्ये मतदारांना आमिष दाखवण्याचा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. प्रभाग 4 मध्ये एका अज्ञात उमेदवाराकडून घरोघरी साड्यांचं वाटप करण्यात आलंय.
मात्र जागृत महिलांनी हे प्रलोभन जे आहे ते धुडकावून लावलं आणि संताप व्यक्त केला. साड्यांची दर्जाहीन गुणवत्ता पाहून महिलांनी त्या फाडून पेटवून दिल्या. या घटनेमुळे संपूर्ण अकोल्यातच खळबळ माजली. तो उमेदवार नेमका कोण होता याचीही चर्चा रंगली आहे.
टाकून गेले.
गेट वाजवला.
हे गेट वाजवला आतमध्ये.
विकास करीन त्याला आम्ही मत देऊ. आम्हाला शाळेचा गरज नाही आहे, आम्हाला शाळेचे मत
शाळेला कुठे हाताला भेटते ते.
कोण्या उमेदवारांना साड्या आणल्या आम्हाला माहिती नाही. रातचा टाइम होता, आम्हाला सकाळी दिसल्या. हे 100 रुपयाची साडी नसू शकते का? आज साधारण बाई नवऱ्याला मध्ये मला 1000 रुपयाची साडी पाहिजे. आम्हाला विकासाची गरज आहे, आम्हाला साड्याची गरज नाही.
आता ते रात्रीच्या वेळेस टाकून दिलेलं आहे, सातही वाजवली टाकून दिलाय, त्याच्यावर काही लक्ष दिले नाही. हे साड्या पण पा कशा आहे तुम्ही बघा ना, हे कशा आहे, 100ची साडी आहे हे. हे काय आहे असं? आता आम्ही विकासाले मत देऊ.
आम्ही विकास साडीला थोडी करणार.
हा, साडीला नाही दे करत आम्ही.